नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता तिकडे आपल्या खुराकाची तयारी चालू आहे. आता आपल्या 2 शेळ्यांनी पिल्ले दिलेले आहेत, अजून 2 शेळ्या, एक पाट आणि एक शेळी बाकी आहे. मग 4, 5, 6 पिल्ले आपल्या फार्मवरती येणार आणि इथून पुढं 2 महिन्यापर्यंत आपण शेळ्यांना खुराक देणार. 60 दिवस आपण शेळ्यांना खुराक देणार आहोत आणि त्याच्यानंतर डायरेक्ट लागवडीचा बोकड सोडणार आणि पूर्णपणे खुराक बंद करून टाकणार शेळ्यांचा, अजिबात काहीच देणार नाही. पण इथून पुढं 2 महिन्यापर्यंत खुराक देणार का? कारण आता शेळ्यांना दूध व्यवस्थित फुटलं पाहिजे, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आतापर्यंत पूर्ण रिकव्हरी झाली पाहिजे व्यवस्थित, तिच्या अंगामध्ये म्हणजे व्यवस्थित ताकद असली पाहिजे शेळींच्या अंगामध्ये. कारण की ज्यावेळेस लागवडीचा बोकड लागवड करू त्यावेळेस शेळी गाभ राहिली पाहिजे, गाभ राहण्यासाठी ती सक्षम असली पाहिजे शेळी. आणि कसं आहे, ज्यावेळेस लागवडीचा बोकड क्रॉस होईल त्यावेळेस शेळी गाभ राहणार आणि व्यवस्थित ती पुढच्या वेताची जी तयारी आहे, इथून पुढचं जे वेत त्याचे व्यवस्थित आपल्या पुढचं वेत भेटा म्हणून ते पूर्ण व्यवस्थित आपण खुराक देणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये. त्याच्यामुळे होते काय, पिल्लांचं संगोपन पण चांगलं होते शेळीचं दूध वाढल्यामुळं वगैरे, आणि बरेच फायदे आहेत बरं का त्याच्यामध्ये. आता बघा तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला दिसत असेल हे मोठ्या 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 भरून आणलेले मका आहे तिथं, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. आता बघू शकता हे बघा मका, मका असं भरडून आणलेले आहेत आपण. आणि दुसरी गोष्ट, हा पिवळा ज्वारी वर्गातला येत असतो, पिवळा कलर आहे, तुम्ही बघू शकता, बऱ्याच जणांना माहिती आहे पिवळा. त्याच्यामुळं काय होतंय, थोडंसं पोट वगैरे फुगत नाही शेळ्यांचं पिवळ्यामुळं आणि खूप आवडीनं खातात पिवळा. दुसरी गोष्ट गहू, आता हे बघा गहू आणि आता हे बघा शेंगदाणा पेंड, 45 रुपये किलोने भेटले आमच्या इकडे शेंगदाण्याची पेंड आणि एकदम मस्त आहे शेंगदाणा पेंड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मिनरल मिक्सचर. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि पावसाळ्यामध्ये हळद ॲड करणं गरजेचं आहे, कारण की हळदीमुळं शेळी आजारी वगैरे पडत नाही बरं का. सर्दी, खोकला, ताप याच्यामुळे प्रतिकारशक्ती चांगली वाढते हळदीमुळं शेळीच्या शरीरामध्ये. आणि पुढच्या वेताची तयारी जर व्यवस्थित करत असेल, पुढचं वेत म्हणजे कसं आहे, शेळीपालन संतुलित राहण्यासाठी आपल्याला खुराकावरती भर देणं गरजेचं आहे. आणि फक्त 2 महिन्यापर्यंत खुराक द्यायचं, नंतर खुराक बंद करून टाकायचं. काय होत नसते, शेळीचं दूध अचानक कमी होत नसते, काय होत नसते, प्रमाण कमी करायचं किंवा डायरेक्ट बंद करून टाकायचं. आपण सहसा बंदच करून टाकत असतो. आता बघा इथून पुढं 2 महिन्यापर्यंत एकदम जबरदस्त खुराक देणार त्याला. आता ज्वारी वगैरे आणि थोडीशी मिक्स करणार यामध्ये, मका वगैरे भरपूर आपण भरडून आणलेले आहेत. तर इथं तुम्हाला दाखवणार सध्या 4 गहू, शेंगदाणा पेंड, पिवळा आणि मका मिनरल मिक्सचर ॲड करून सध्या चालू केलेलं आहे. 2 शेळ्यांना चालू केलेलं आहे, 2 शेळ्या वेल्याच्या नंतर त्यांना पण चालू करू आपण. तर बघा मला हे सांगायचं होतं की बऱ्याच जणांचा विषय होता की तुम्ही खुराकमध्ये काय देता, तर बंदिस्त शेळीपालनामध्ये इतकं जरी दिलं तर खूप झालं. त्याच्यामुळे होते काय, शेळी बंदिस्त पण होते आणि व्यवस्थित टिकून राहते शेळी, तग धरून राहते कोणत्याही ऋतूमध्ये. तर ठीक आहे, Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.